Jirarice बनवायला खूप सोपं आहे, पण ह्याच्यामध्ये पाण्याचं आणि तांदळाचं योग्य प्रमाण असेल तरच हा जिरा राइस मोकळा सुटसुटीत तयार होतो. ह्याच्यामध्ये पाण्याचं थोडं जरी प्रमाण जास्त झालं तरी हा सोपा असलेला जिरा राइस अगदी चिकट तयार होतो. तर हाच मोकळा सुटसुटीत जिरा राइस अगदी कुकरमध्ये दोन शिट्ट्यांमध्ये कसा तयार करायचा ते आज आपण पाहूया. जिरा राइस तयार करण्यासाठी इथे मी एक वाटीभर हे बासमती तांदूळ घेतलेले आहेत. आता बासमती तांदूळ मार्केटमधून विकत घेताना असा जुना तांदूळ आपल्याला घ्यायचा आहे, म्हणजे जुन्या तांदूळापासून जो पण आपण भात तयार करणार आहोत तो मोकळा सुटसुटीत अगदी तयार होतो. नवीन तांदूळ जर तुम्ही इथं वापरला तर त्याचा भात आहे तो चिकट तयार होतो, त्याच्यामुळे कधी पण जुना तांदूळ वापरायचा. दोन तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घेतला, परत ह्याच्यामध्ये पाणी घालून पंधरा ते वीस मिनिटांसाठी ह्याला असंच आपण भिजून देऊया, कारण तांदूळ व्यवस्थित भिजले की भात आहे तो लांब सडक अगदी तयार होतो. पंधरा ते वीस मिनिटांनंतर गॅसवरती मी कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्येच आपण हा जिरा राइस तयार करणार आहोत फक्त दोन शिट्ट्यांमध्ये. तर इथे मी दोन चमचे तूप घेतलेले आहे. आता तुपाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घ्या. तुम्ही तुपाऐवजी इथं तेल वापरलं तरी पण चालेल, पण जे पण तेल आणि तूप वापरताय ते थोडंसं आपल्याला इथं जास्त वापरायचं आहे. तर काही खडे मसाले, साबूत मसाले मी इथे घेतलेले आहेत. एक ल-, दोन लवंग आहेत, एक तेजपत्ता आहे, दालचिनी आहे एक इंच, मिरं घेतलेलं आहे दोन, एक चक्रीफूल घेतलेलं आहे. तर त्याच्यानंतर लगेचच जिरं आपल्याला टाकून घ्यायचं. जिरं घालताना थोडंसं आपल्याला इथं जास्त घालायचं आहे, कारण जिरा राइस आपण बनवतोय त्याच्यामुळे जिऱ्याचा फ्लेवर थोडासा जास्त आला पाहिजे, त्यामुळेच या भाताला चांगली चव येते. तर व्यवस्थित आपण हलवून घेऊया. लगेचच गॅस कमी करून घ्यायचा, नाहीतर हे जिरं आहे ते करपून जाईल आणि जिरं जर करपलं तर भातामध्ये भात खाताना ते कडवट लागतं. गॅस कमी केल्यानंतर लगेच आपल्याला ह्याच्यामध्ये तांदूळ घालून घ्यायचे आणि एक ते दोन मिनटं हे तांदूळ आहेत ते व्यवस्थित आपण ह्या तुपामध्ये परतून घेऊया. आता हा जिरा राइस बनवायला खूप सोपा आहे. बऱ्याच वेळेला आपण बनवतो पण पाण्याचं प्रमाण योग्य प्रमाण जर आपण घेतलं नाही तर हाच जिरा राइस चिकट तयार होतो. तर चवीप्रमाणे मी इथं मी मीठ घालून घेतलं आणि एक ते दोन मिनटं हा भात आहे सॉरी तांदूळ आहे तो व्यवस्थित ह्या तुपामध्ये चांगला परतून घेतला. आता हा तांदूळ पण व्यवस्थित हलवताना अगदी हलक्या हाताने आपल्याला परतून घ्यायचा आहे. एक दोन मिनटं व्यवस्थित परतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये पाणी घालायला घेऊया. तर ज्या वाटीनं तांदूळ मोजून घेतले होते त्याच वाटीनं आपल्याला इथं पाणी घालायचं आहे. तर एक वाटी तांदूळ घेतला होता तर दीड वाटी इथं मी पाणी घेणार आहे, कारण पंधरा मिनटं आपण हे तांदूळ चांगले भिजवून घेतले होते त्याच्यामुळं दीड वाटी इथं मी पाणी घेतलेलं आहे. जर तुम्ही न भिजवताच हे तांदूळ घेतले तर मात्र दोन वाट्या इथं तुम्ही पाणी घाला. तर व्यवस्थित आपण पाणी घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित हलवून ह्याला फक्त मी इथं कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घेणार आहे, कारण हे तांदूळ शिजायला जास्त वेळ लागत नाही. पंधरा ते वीस मिनिटं आपण हे भिजवून घेतले होते त्याच्यामुळे दोन शिट्ट्यांमध्ये छान असे वाफवून तयार होतात.
तर तुम्ही तुमच्या कुकरच्या अंदाजाप्रमाणे शिट्ट्या करून घ्या, कारण बऱ्याच वेळेला काही कुकरच्या शिट्ट्या लेट होतात, काही कुकरच्या शिट्ट्या आहेत त्या पटपट होतात. तर दोन शिट्ट्यांमध्ये आपण लाला आपला हा जिरा राइस तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त मोकळा सुटसुटीत आणि छान असा जसा हॉटेलमध्ये मिळतो ना अगदी त्याच पद्धतीनं हा तयार होतो. फक्त इथं थोडंसं जिरं जास्त आपल्याला वापरायचं आहे आणि जे पण आपण तेल किंवा तूप घेत आहे त्याचं थोडंसं प्रमाण जास्त घ्यायचं, म्हणजे भात चवीला चांगला लागतो. तर अशा पद्धतीनं हा जिरा राइस फक्त कुकरमध्ये दोन शिट्ट्यांमध्ये तुम्ही काही वेळातच तयार करू शकता. फक्त तांदूळ थोडासा अगोदर भिजत ठेवा, म्हणजे लांबसडक अगदी तांदूळ आहे तो तयार होतो. आता ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकलेली आहे. तुम्ही जर तुमच्याकडे कांद्याची पात असेल तर ती तुम्ही इथं टाका. छान असा मार्केटमध्ये सॉरी हॉटेलमध्ये मिळतो ना अगदी त्याच पद्धतीनं हा जिरा राइस आपला अगदी तयार झालेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडलं असेल तर या पद्धतीनं जिरा राइस तुम्ही नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा.